भाजपाच्या कार्यशाळेमध्ये स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे. आपली लढाई विरोधकांशी नसून प्रतिस्पर्धी असलेल्या मित्रपक्षांबरोबर असल्याचा सूर ठाण्यामध्ये भाजपाच्या कार्यशाळेत पदाधिकाऱ्यांनी लावलाय. ठाण्यासह कोकणपट्ट्यात भाजपाचे दीड कोटी सदस्य अभियान राबवलं आहे. त्यामुळे या पट्ट्यात भाजपाची ताकद मोठी असून त्यानुसार स्वबळाच्या तयारीला लागा असा अप्रत्यक्ष सूरही या बैठकीत लावण्यात आल्याची माहिती भाजपाच्या वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. ठाण्यातील रेमंड येथील भाजपाच्या कार्यालयात ठाण्यासह कोकणपट्ट्यातील आमदार, जिल्हाध्यक्ष, मंडळ अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला भाजपाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक, नितेश राणे, माधवी नाईक इत्यादींसह इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत चर्चा करत असताना मागील काही वर्षात ठाण्यासह अनेक ठाण्यासह कोकणपट्ट्यात भाजपाची ताकद वाढली असल्याचा सूर लावण्यात आला. जिल्हा परिषदेपासून ते अगदी स्थानिक स्वराज्य संस्थेतही भाजपाची ताकद वाढलेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेसह स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही भाजपाला मोठे यश मिळाले मिळू शकते. हीच बाब लक्षात घेऊन त्यानुसार काम करा असा सल्लाही यावेळी पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे जुळे त्यामुळे जुळे नाही तर भाजप हाच मोठा भाऊ असल्याचा सूरही यावेळी उपस्थित नेत्यांनी आळवल्याची माहिती भाजपाच्या सूत्रांनी दिली आहे.
हीच बातमी आहे.
तुमच्यापेक्षा वयाने मोठा आहे मी.
भारत माता की, भारत माता की.
चल चल, व्हेरी गुड, व्हेरी गुड. छत्रपती शिवाजी.
महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस आमदार विक्रांतजी पाटील यांचं स्वागत सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष प्रभाकरजी सावंत यांनी करावं असं मी अशी मी विनंती करतो. संघटन मंत्री हेमंत म्हात्रे यांचं स्वागत संजय वाघुले यांनी यांचंही स्वागत प्रभाकरजी सावंत यांनी करावं असं अशी मी विनंती करतो. प्रदेशचे प्रदेश कार्यालय प्रभारी सन्माननीय रवी अनासपुरेजी यांचं स्वागत. नऊ वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आपण संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर राबवला होता. नुकतीच मोदी सरकारला अकरा वर्ष
एक चर्चा सुरू होती की भारत महासत्ता होणार आहे आणि.
मेहता साहेब. अरे काय यार सर्व.